केअरटेकर आमची वैशिष्ट्ये प्रशिक्षित नर्स वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा सा अनुभव लहान बाळांना मसाज करणे घालणे घालणे ड्रेसिंग करणे टायपर बदलणे अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणे रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणे या सेवा दिल्या जातील संपर्क सानिका तुळसकर चौऱ्याण्णव एकवीस सासष्ट सत्तेचाळीस तेवीस हे मराठी विश्व संमेलन जे आहे ते पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजच्या ग्राउंडवर करण्याचा निर्णय आम्ही घेतलाय त्याचं उद्घाटन एकतीस तारखेला सकाळी होईल याची सांगता दोन तारखेला संध्याकाळी होईल आणि या वर्षीपासून एक मानाचा पुरस्कार मराठी भाषेच्या निमित्तानं आपण देण्याचा देण्याचं निश्चित केलेला आहे आणि तो पुरस्कार सगळ्यात जास्त सिनियर साहित्यिक आहेत ज्यांनी विश्वभरामध्ये त्यांचं साहित्य पोचवलेलं आहे अशा व्यक्तीला देण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि सर्वानुमते ते नाव पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांचं पुढे आलं पद्मश्री मधु मंगेश कर्णिकांना यावर्षी विश्व साहित्य संमेलनाचा जो पुरस्कार आहे हा देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे यामध्ये अनेक मराठी भाषेवर प्रेम असणारे लोक सामील होत आहेत जवळजवळ परदेशातनं पाचशे मराठीवर प्रेम करणारे भाषिक साहित्यिक ह्या पुण्यामध्ये येणार आहेत त्याच्यामध्ये सुरुवात शोभा न होईल उद्घाटनाचा कार्यक्रम होईल मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय म्हणून परिसंवाद होईल नव्या जुन्या कवींचा कवी संमेलनाचा कार्यक्रम होईल आंतरराष्ट्रीय रंगमंच म्हणून आम्ही जे पाचशे लोक परदेशामधन येणार आहेत त्यांना देखील व्यासपीठ आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे ऐतिहासिक कार्यक्रम मराठीचा होईल भक्ती संगीत भावगीताचा कार्यक्रम होईल आधुनिक मराठी संगीताचा कार्यक्रम होईल मराठी भाषेमध्ये स्त्री साहित्य कसं आहे त्याचा अंतर्भाव त्याच्यामध्ये असेल प्रशासनामधले मराठी भाषेचं महत्व काय ते असेल विज्ञान तंत्रज्ञानामध्ये मराठी भाषेचं महत्व काय आहे युवा साहित्यामध्ये मराठी भाषेचं महत्व काय आहे संत साहित्यामध्ये काय आहे त्याच्यानंतर बाल साहित्यामध्ये काय आहे अशा विविध प्रकारच्या मराठीला पोषक असणाऱ्या कार्यक्रमांची रेलचेल या पूर्ण कार्यक्रमामध्ये होणार आहे दीडशे पुस्तकांचे स्टॉल्स आम्ही अतिशय चांगल्या दर्शाची जी मराठीची पुस्तकं आहेत त्यांचे देखील आम्ही लावणार आहोत पुस्तक आदान प्रदान हा एक अभिनव कार्यक्रम या मराठी संमेलनामध्ये होणार आहे ज्यांच्या घरामध्ये पुस्तकं आहेत जुनी पुस्तकं आहेत त्यांनी ती पुस्तकं द्यायची आणि जेवढी पुस्तकं देतील तेवढी पुस्तक ते तिथली पुस्तकं घेऊन जायची असा आदान प्रदानाचा कार्यक्रम देखील आहे त्याच्यानंतर अ सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि विशेषतः सांस्कृतिक कार्यक्रमापेक्षा साहित्याची जी मराठीतली अंग आहेत त्या सगळ्याला स्पर्श करणारा हा विश्व मराठी संमेलनाचा कार्यक्रम आहे आणि आपल्या माध्यमातन मला समस्त महाराष्ट्रातील मराठीवर प्रेम करणाऱ्या जनतेला विनंती करायची आहे आवाहन करायचे आहे की आपण जास्तीत जास्त लोकांनी मराठीवर प्रेम करणाऱ्या या संमेलनामध्ये सामील झालं पाहिजे आणि विशेषतः कॉलेज पिढी जी आहे महाविद्यालयीन पिढी जी आहे त्या महाविद्यालयान पिढीला देखील मराठी भाषा काय आहे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, दर्जा मिळाला म्हणजे नक्की केंद्र सरकारनं काय केलंय या सगळ्या संदर्भातल्या माहिती मिळावी यासाठी कॉलेज मुलांना देखील आम्ही त्या ठिकाणी बोलवणार आहोत आणि अजून एक महत्वाची बाब जी घडलेली आहे आपल्या दृष्टीनं महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्वाची ती म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळताना प्राकृतला देखील अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आणि प्राकृत हे महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून असल्यामुळं प्राकृतला मिळणारा अभिजात भाषेचा दर्जा आणि त्याला मिळणारा निधी हा महाराष्ट्राला मिळावा ही देखील विनंती आम्ही गजेंद्रसिंह शेखावत साहेबांकडे दिल्लीमध्ये केलेली आहे ते स्वतः उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय राज्यपाल महोदय आणि सगळे लोकप्रतिनिधी पुण्यातले आणि साहित्यिक असा हा कार्यक्रम फार मोठ्या पद्धतीनं होईल अनेक याच्या बैठका आम्ही घेतोय जेणेकरून सगळ्यांना विश्वासात घेऊन हे मराठी विश्व संमेलन होईल परदेशामध्ये आमचे सात जी मंडळ आहेत बृहन मंडळ आहेत त्या प्रतिनिधी सतरा सतरा जी बृहन मंडळ आहेत दे त्यांच्याशी देखील ऑनलाईन माझी चर्चा झालेली आहे पाचशे सुमारे परदेशातली आपली मराठी माणसं ही साहित्यामध्ये मा काम करतायत जे मराठी शाळांमध्ये काम करतायत जे मराठीच्या वाढीसाठी काम करत आहेत अशी सतरा बृहन मुंबई बृहन मंडळाची आमचे पदाधिकारी जे आहेत ते या संमेलनामध्ये सामील होणार आहेत आणि जी संख्या जगभरामध्ये सतरा फक्त बृहन मंडळांची आहे ती पुढच्या वर्षभरामध्ये पन्नास करण्याचा आमचा मानस आहे आणि पन्नास ठिकाणी हे समन्वयक उपसमन्वयक नेमन त्याचं नेतृत्व ज्ञानेश्वर मुळे साहेब करतात तर अशा पद्धतीनं मराठी भाषा ही पूर्ण जगभरामध्ये पोचली पाहिजे यासाठी प्रामाणिकपणाचा आम्ही प्रयत्न करतोय आणि मला सांगताना आनंद होतोय की या विश्व मराठी संमेलनाला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे आम्ही संयोजन समिती देखील पुण्याची केलेली आहे त्याच्यामध्ये आमचे पुण्याचे आयुक्त राजेंद्र भोसले आहेत पिंपरी चिंचवडचे आयुक्त शेखर सिंह आहेत आमचे सीपी आहेत संवाद पुण्याचे सुनील महाजन आहेत राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे राजेश पांडे आहेत त्रिदल फाउंडेशनचे सतीश देसाई आहेत महाराष्ट्र साहित्य परिषदेचे मिलिंद जोशी आहेत आमचे सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे कुलगुरू सुरेश गोसावी आहेत आबा रावत आहेत डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाचे सदानंद मोरे आहेत संचालक आमचे शैलेश देवळणकर आहेत तंत्र शिक्षणाचे संचालक जे आहेत ते विनोद मोहितकर आहेत अशी आम्ही एक समिती तयार केली त्यांची देखील आज बैठक घेतली आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की न भूतो न भविष्यती असं मराठी विश्वसंमेलन हे पुण्यामध्ये मराठी भाषेच्या विभागाकडनं होईल आणि एक नवीन अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठीचं पर्व पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू होईल याच्याबद्दलचे जे मराठी संमेलन होते ते लोकांचा चांगला पाठिंबा नव्हता आता पुण्यामध्ये बनवण्याचा नक्की उद्देश काय असेल कारण की याच्याबद्दल मुंबईमध्ये झालं पुणे निवडण्याचा उद्देश काय आहे मराठी भाषा ही महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रांतामध्ये आणि जिल्ह्यामध्ये बोलली जाते सगळ्यात महत्वाचं आहे की सुरुवातीचं पहिलं कनेक्टिव्हिटीसाठी जे परदेशातनं साहित्यिक येतात परदेश परदेशातनं काही लोक येतात त्यांना अतिशय चांगली विमानांची कनेक्टिव्हिटी असली पाहिजे एअर कनेक्टिव्हिटी असली पाहिजे आणि पहिलं मराठी संमेलन जे आहे हे आंतरराष्ट्रीय शहरामध्ये असलं पाहिजे म्हणून आम्ही ते मुंबईला गेलो त्याच्यानंतर आपण नवी मुंबईमध्ये के केलं आणि आता या वर्षीचं पुण्यात आहे पुढच्या वर्षीचं देखील दुसऱ्या जिल्ह्यामध्ये होणार आहे मुंबईमध्ये मराठी भाषा बोलली जाते महाराष्ट्रामध्ये बोलली जाते मराठी भाषा ही महाराष्ट्राची मातृभाषा आहे आणि ती अशी संमेलनं मला असं वाटतं की आज पुण्यात झालं भविष्यामध्ये दुसऱ्या जिल्ह्यामध्ये झालं तर त्याचा प्रचार आणि प्रसार जो आहे तो अतिशय मोठ्या पद्धतीनं होईल आणि परदेशातले साहित्यिक येत असताना ग्रामीण भागातले जे साहित्य आहे ग्रामीण भागातले जे साहित्यिक आहेत त्यांना देखील एक चांगलं व्यासपीठ मिळेल म्हणूनच हा पुण्यामध्ये करण्याचा प्रयत्न आहे पुणे ही शिक्षणाची पंढरी आहे सांस्कृतिक पंढरी आहे आपल्याला माहित असेल की महिन्याभरापूर्वी जो पुस्तक महोत्सव झाला त्याचं तर वर्ल्ड रेकॉर्ड झालं त्याच्यामुळं या वर्षीच अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरच पहिलं मराठी विश्वसंमेलन हे एका पवित्र ठिकाणी व्हावं म्हणजे मुंबई देखील पवित्रच आहे नाशिक देखील पवित्र आहे परंतु ज्या ठिकाणी सांस्कृतिक चळवळ मोठ्या पद्धतीनं आहे मराठी भाषिक मोठ्या पद्धतीनं आहेत ती सांस्कृतिक नगरी आहे शैक्षणिक नगरी आहे अशा ठिकाणी घेण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे पुरस्कार सन्मान करतात कशा प्रकारे हा सन्मान खर तर फार प्रतिष्ठेचा सन्मान आहे दर विश्व संमेलनामध्ये आता हा सन्मान द्यायचा आम्ही ठरवलेला आहे याचं स्वरूप जसं आपण नागरी सत्कार करतो तसंच आहे परंतु याच्यामध्ये पाच लाख एक रुपये देऊन आम्ही हा त्यांचा ऑनर करतोय पाच लाख रुपये दिले म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही आणि त्याच्यामध्ये त्यांची किंमत होणार नाही परंतु त्यांनी साहित्यासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि असेच साहित्य भविष्याच्या पिढीमधून तयार व्हावेत यासाठी आम्ही अशा सिनियर लोकांना पुरस्कार देतो या विंदा जीवन पुरस्कार देतोय जो आहे तो लामी करना तो देखील आम्ही करणार आहोत सत्तावीस फेब्रुवारीला आम्ही करणार आहोत त्याच्या कमिटीची बैठक आता पंचवीस तारखेला आम्ही लावलेली आहे एकंदरीत मराठी भाषा विभागाकडनं जास्तीत जास्त तालुका स्तरावर गावस्तरावर पोहोचावं असं आमचं प्रामाणिक होण्याचं मत आहे प्रमुख पाहुणे आणखी कोणी असतील का केंद्रीय मंत्री म्हणतात त्यातून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गेल्या वर्षी नवी मुंबईला जाणं होतं त्यावेळेस राज ठाकरेंना प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले मी स्वतः मी स्वतः राज ठाकरे साहेबांची वेळ मागितलेली आहे मी राज ठाकरे साहेबांना देखील निमंत्रण देणार आहे उद्घाटनाचं समारोपाचं त्याच्यानंतर जागतिक मराठी परिषदेचे अध्यक्ष हे शरद पवार साहेब आहेत त्यांना देखील निमंत्रण पक्ष म्हणण्यापेक्षा ते त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत म्हणून त्यांना आम्ही निमंत्रण देणार आहोत गडकरी साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे गडकरी साहेबांना देखील निमंत्रण दिलेलं आहे आणि बाकी सगळे लोकप्रतिनिधी येणार आहेत अजून एक महत्वाची गोष्ट की याच्यामध्ये डॉक्टर माशेलकर साहेब असतील डॉक्टर अनिल काकोडकर साहेब असतील हे देखील सहभागी होतात त्याच्यानंतर रामदास फुटाणे असतील अशोक नायगावकर असतील विठ्ठल वाघ असतील युवा पिढीचे नव्या दमाचे संकर्षण कराडे असतील माझ्या महत्वाने अवधूत रजपूत असतील त्याच्यानंतर मेघना वर्तक म्हणून आहेत दुबईच्या हे दुबईचे साहित्यिक परदेशातले साहित्यिक आपले साहित्य असं कॉम्बिनेशन करून बाल साहित्यापासून अगदी संत साहित्यापर्यंत सगळे कार्यक्रम या ठिकाणी मी करणार आहोत नहीं। नहीं। नहीं, समर्थन करण्यापेक्षा एक जी माहिती कदाचित आपल्यापर्यंत पोहोचली की नाही मला माहित नाही परंतु त्या रायगड जिल्ह्यामध्ये मी अडीच वर्ष पालकमंत्री होतो आणि मी अडीच वर्ष पालकमंत्री का होतो तर त्यावेळी मंत्रिमंडळामध्ये शेठ गोगावले नव्हते म्हणून शिवसेनेला ते पालकमंत्रीपद द्यायचं होतं आणि म्हणून ते माझ्याकडे होतं त्याच्यानंतर वारंवार माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची आमची चर्चा झालेली होती मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झालेली होती की भरतशेठ मुख्य मंत्री झाल्यानंतर त्यांना पालकमंत्री रायगडचं केलं गेलं पाहिजे एवढंच नाही तर भाजपाचे तीन आमदार आणि आमचे शिवसेनेचे तीन आमदार असे सहा आमदार माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि पालकमंत्री पद हे भरतशेठ गोगावले द्यावं अशी सर्वानुमते मागणी केलेली होती सातपैकी सहा आमदारांनी केली होती आणि त्याच्यानंतर काल जी यादी जाहीर झाली त्याच्यामध्ये भरत शेट नव्हते हा सगळ्यांनाच धक्का होता परंतु शेवटी शिंदेसाहेब हे शिवसेनेचं नेतृत्व करतात आम्ही आमच्या भावना शिंदेसाहेबांकडे पोचवलेल्या आहेत मुख्यमंत्री मोदयांकडे पोचवलेले आहेत पण नेमके मुख्यमंत्री मोदय विमानामध्ये होते त्याच्यामुळे संध्याकाळपर्यंत योग्य ती चर्चा होईल आणि योग्य तो निर्णय होईल शिवसेनेची या संदर्भात नाराजी आहे एकूण रायगड वारंवार नाही नाराजी हा विषय नंतरचा आहे नाराजी आहे की नाही हा नंतरचा विषय आहे परंतु काल रात्रीपर्यंत सगळ्यांनाच आम्हाला असं वाटत होतं की भरतशेठ गोगावलेच पालकमंत्री होणार आहेत नाशिकला दादा भुसे पालकमंत्री होणार आहेत त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची चर्चा देवेंद्रजींबरोबर शिंदे साहेब करतील आणि योग्य तो निर्णय घेतील येत्या काळामध्ये जर का म्हणायचं तर मोठ्या प्रमाणात वाद जे आहेत ते या पालकमंत्री पदा संदर्भात पाहायला मिळू मन, शकतात सांगता आज नाशिक असेल रायगड असेल कुठेतरी शिवसेनेला कुठेतरी डावललं जात आहे अशा प्रकारे दिसत नाही डावलनं म्हणण्यापेक्षा काही गोष्टी नजर चुकीने कदाचित झाल्या असतील किंवा काही प्रायोरिटीज असतील म्हणून झाल्या असतील पण त्याच्यामध्ये आमची भूमिका जी आहे शिवसेना म्हणून मी तिथे पालकमंत्री होतो अडीच वर्ष आता जिथं रायगडचं पालकमंत्रीपद भरत शेटना मिळालेलं नाही तिथं त्याच्यामुळे आमचं सगळ्यांचंच म्हणणं असं होतं की तिथे भरत शेटनाच पालकमंत्री केलं पाहिजे दादा भुसेंसारखी सिनियर व्यक्ती आज आमच्यासोबत काम करते आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक म्हणून ते काम करतात त्यांना पालकमंत्री पदावरनं बाजूला ठेवणं हे देखील तेवढंच चांगलं आहे असं मला वाटत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की या बाबतीत माननीय शिंदेसाहेब देवेंद्रजी बोलतील आणि योग्य तो निर्णय होईल वाद होण्याचा काही प्रश्न येत नाही शेवटी या चर्चेनं सोडवण्याचे हे विषय आहेत आणि त्या दोघांमध्ये चर्चा होईल दादांबरोबर चर्चा होईल मार्ग निघेल नाराजी व्यक्त करणार याच्यापेक्षा मी काल स्वतः माननीय शिंदे साहेबांची याबाबत चर्चा केली आणि मी माझी भूमिका आणि आम्ही आमच्या मंत्र्यांची भूमिका माननीय शिंदे साहेबांकडे मांडलेली आहे आमचं हेच मत आहे की सगळ्यांना भरत शेठ गोगावलेच रायगडचे पालकमंत्री होतील ही मागणी असताना सगळ्यांनी मागणी केलेली असताना जी यादी जाहीर झाली त्याच्यामध्ये भरत शेठ गोगावलेंचं नाव नाही आहे परंतु सिच्युएशन लक्षात घ्या की दावसला स्वतः मुख्यमंत्री मोदय गेलेला असल्यामुळे संपर्क होऊ शकलेला नाही तो संपर्क झाल्यानंतर योग्य तो निर्णय नक्की होईल दावसचा उल्लेख अडीच वर्ष तुम्ही उद्योगमंत्री होतात दावसचा दौरा अनेक वेळा केला होता आता मुख्यमंत्री म्हणून फडणवीस दा, दावसचा दौरा आजपासून सुरू झाला याची जाणीव तुम्हाला देखील कालपासून झाली मला देखील झालेली आहे जी काही टीका टिप्पणी आणि बदनामी व्हायला लागली त्याच्यामुळे परंतु माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली मागची दोन वर्ष आम्ही विक्रमी एमओयू केले हे कोणालाही नाकारता येणार नाही आणि त्या विक्रमी एमओयू मधले त्र्याऐंशी टक्क्याची आम्ही अंमलबजावणी केली त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विक्रमाची सुरू केलेली प्रथा ही देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पूर्णत्वाला नेऊ आणि यावेळी देखील विक्रमी एमओयू करून महाराष्ट्रातल्या युवा युवतींना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी लाखो रोजगार आम्ही महाराष्ट्रामध्ये आणू आणि फार मोठी विक्रमी गुंतवणूक आम्ही महाराष्ट्रामध्ये आणू नाही मला असं वाटत कि ह्या सगळ्या गोष्टी निवडणुकीच्या अगोदर देखील झालेल्या आहेत आणि हे एवढं बोलून देखील महाराष्ट्राच्या जनतेनं दोनशे सदतीस आमदार महायुतीची निवडून दिलेली आहे त्याच्यामुळे आम्ही केलेलं काम योग्य होतं हे महाराष्ट्राच्या मतदारांना आणि जनतेला पटल्यामुळेच आम्हाला एवढं फार मोठं मॅन्डेट दिलेलं आहे त्याच्यामुळे आता मी कशाला पुरावे देत बसू पुरावा कोण खोटा आहे आणि कोण खरं आहे हे जनतेने दिलेलं आहे त्याच्यामुळे आता मला त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायची काही आवश्यकता नाही काल सैफ अली खान यांच्यावरती ज्यांनी केला मारण्याचा प्रयत्न केला त्यांना खरं तर ठाण्यामध्ये पकडण्यात आलं बांगलादेश असा संशय आहे असं देखील म्हटलं आहे की अगोदर हाच व्यक्ती जो आहे तो भांडूपाणी विक्रोर या भागामध्ये चोरी करण्याचा ता प्रयत्न केला होता आणि एका एका नेत्यानं कोणत्या पोलिसांना काल याबद्दलच माहिती दिली होती अशी देखील माहिती समोर येते काय प्रतिक्रिया तुम्हाला याबद्दल काही माहिती नाही मला असं वाटतं की ज्या कुठच्या नेत्याने ही माहिती दिलेली असेल त्यानं स्वतःच कर्तव्य पार पाडलं असेल आणि म्हणून शेवटी प्रशासन काम करत असताना किंवा पोलीस डिपार्टमेंट काम करत असताना आमच्या जर काही माहिती मिळाली ते पोलिसांना देणं हे क्रमप्राप्त आहे ते आपल्याकडे ठेवून उपयोगाची नाही आणि म्हणून कदाचित तिथपर्यंत पोहोचली असेल भांडूपच्या मध्ये जो काही प्रकार घडलेला होता हा माझ्या मैत्री आपल्याच माध्यमात अकरा डिसेंबरला घडलेला होता आता तो पकडला गेलेला आहे आणि तो त्याच परिसरात पकडला गेलेला आहे त्याच्यामुळं तो नक्की काय करत होता त्याचा हेतू काय होता तो कशासाठी सैफ अली खानच्या घरामध्ये गेला होता हे चौकशीनं पुढे आलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या कोणी हे प्रयत्न केले असतील त्यांनी का चांगल्या उद्देशाने केलेले प्रयत्न असतील नाही गंभीर बाब आहे आणि मला मुंबई पोलिसना देखील एक सूचना विनंती करायची आहे एक मंत्री म्हणून की अशा पद्धतीनं बांगलादेशची लोक येऊन आपल्याकडे राहत असतील आणि आपल्या सगळ्या यंत्रणेमध्ये बिघाडे निर्माण करत असतील तर त्यांना अद्दल घडवली पाहिजे त्यांना त्यांच्या देशामध्ये परत पाठवून दिलं पाहिजे त्यांच्या देशामध्ये जी परिस्थिती आपली लोकांची करतायत असं काही करावं असं माझं मत नाही कारण ते निर्दयी आहेत परंतु कालचा प्रकार घडल्यानंतर तो जर माणूस बांगलादेशी आहे हे खरोखरच सिद्ध झालं तर भविष्यातले धोके पोलिसांनी लक्षात घेतले पाहिजे त्या यंत्रणेनं लक्षात घेतले पाहिजेत आणि अशा मंडळीला हकलून पाहिजे या मी मंडळी धनंजय मुंडे वक्तव्य केलंय अधिवेशन सुरू आहे शिबिर त्यामध्ये ते म्हणतात की मी दादांना विनंती करत होतो पाया तुम्ही पहाटेच्या शपथविधीला जाऊ नका परंतु दादा गेले तुमचं तुम्हाला अडकवण्याचं मोठं षडयंत्र आहे असं मी दादांना सांगत होतो असं धनंजय मुंडे म्हणत तुम्ही कस पाहता यामध्ये आणि सुनील तटकरे याला साक्षीदार आहेत असं देखील ते म्हणता येत आता पक्षातून दूर करण्याचं नाही आता धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत त्या शपथविधी आम्ही टीव्हीवरच बघितला धक्कादायक शपथविधी तो कशामुळे काय झाला हे धनंजय मुंडे सांगू शकतात सुनीलजी तटकरे सांगू शकतात आणि दादा सांगू शकतात त्याच्यामुळे खरं काय आणि खोटं काय त्यांनाच माहिती आहे त्यांच्या पार्टीतल्या इंटरनल बाबीवर मी बोलणं योग्य नाही पण एक मात्र नक्की होतं की रात्री आम्हाला सगळ्यांना असं वाटत होतं की महाविकास आघाडीचं सरकार बनणार आहे आमचे एकनाथ शिंदे साहेब त्याच्यामध्ये मुख्यमंत्री होणार आहेत हे वातावरण शिवसेनेमध्ये निर्माण झालेलं असताना सकाळी पाच वाजता डायरेक्ट अजितदादांचा आणि देवेंद्रजींचा शपथविधी जो आम्ही बघितला तो शंभर टक्के धक्कादायक होता विपक्ष बीजेपी जो है बॉर्डर शेयर करती है, तो कहीं कहीं ना विपक्ष नहीं विपक्ष, तो विपक्ष हर एक जो इंसिडेंट है उसका भी राजनीति बनाने का सोच रही है लेकिन सैफ अली खान के बारे में जो कुछ जो अटैक हुआ है उसके बारे में मुंबई पुलिस ने एक आदमी को गिरफ्तार किया है और आज सुबह के प्रेस कॉन्फ्रेंस ने ऐसा साबित कर दिया कि वो बांग्लादेशी है तो मेरी बिनती है मुंबई पुलिस से या महाराष्ट्र पुलिस से और मेरी सूचना है कि अगर ऐसे बांग्लादेशी आके हमारी सिस्टम अगर बिगाड़ रहे तो उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए उनको यहाँ से भगा देना चाहिए क्योंकि उनके पास यहाँ का नागरिकत्व भी नहीं है यहाँ का आइडेंटिटी कार्ड नहीं है अभी मैंने इस आदमी का जो बैकग्राउंड देखा इसके पास स्विगी की कार्ड इसके पास अमेजोन की कार्ड इसके पास हर एक जो डिलीवरी बॉय रहता है उसकी कार्ड ये कैसी आई तो मेरा अः इसमें सुझाव ऐसा है सूचना ऐसी है कि ये जो कार्ड जहां से आती है जो बना के देता है उसके ऊपर भी कार्रवाई होनी चाहिए और है तो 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 नहीं।, नहीं मैंने यही बोला कि राजनीति करने का ये प्रसंग नहीं है इसमें सब ने इकट्ठा के गवर्नमेंट के साथ काम करना चाहिए क्योंकि ये जो प्रवृत्ति है वो यहाँ से अगर निकालनी है तो सबने इकट्ठा के काम करना चाहिए अगर मैं ये बोलू अभी इंडस्ट्री के बारे में मुझको हर जिम्मेदारी दी गई कि सौ करोड़ रुपए इकट्ठा करना है और वो इकट्ठा करने के लिए उसने क्या किया जो जिलेटिन है जो बम है वो अंबानी साहब के घर के नीचे रखा तो ये क्राइम नहीं है ये नहीं काम, क्राइम नहीं किया लेकिन उसके बाद किसी ने उसके ऊपर राजनीति नहीं की सचिन वाजी को गिरफ्तार किया गया तब मेरे ख्याल से देवेंद्र जी अपोजिशन में थे राजनीति नहीं सबने इकट्ठा आके सचिन वाजे की जो प्रवृत्ति है उसको निकालने के लिए प्रयास किया तो अभी सैफ अली खान का जो मैटर हुआ है उसके ऊपर अटैक जो हुआ है मुंबई पुलिस को इतना क्रिटिसाइज करने की जरूरत नहीं है मुंबई पुलिस ये देश की और विदेश में भी मुंबई पुलिस का बहुत बड़ा नाम है और उन्होंने उनको अरेस्ट किया है और आगे जाके उसकी इन्फॉर्मेशन निकालेंगे उसका इन्वेस्टिगेशन होगा और किसके लिए उसने अटैक किया वो भी आपके सामने आ जाएगा दावोदा शेवट का वारंबार आदित्य खर्चा खर्चा टीका करता दाऊदला मंत्री जता बिजनेस लोन व्यवसायिक लोन ये नहीं आणि खर्च कोट्यावधी हो करतात आणि को खर्चाची कागदपत्र मी थी काल देखील सांगितलं की मी उद्योग मंत्री या नात्यानं डावस्वर आल्यानंतर पुढच्या आठ दिवसामध्ये रुपयान रुपयाचा खर्च हा जनतेसमोर ठेवणार आहे त्याच्यानंतर कुणी माहितीच्या अधिकाऱ्यामध्ये गेल्यानंतर तोच तो खर्च त्यांना सापडेल पण ज्या पद्धतीनं ते फेक नेरेटिव्ह सेट करतात अशा पद्धतीचा खर्च झालेला नाही हे पुन्हा एकदा मला रेकॉर्डवर सांगायचं थँक्यू असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण साहित्य युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विट